मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. सातपूर कॉलनीतील श्रीराम चौकातील शिल्पाचे सुशोभीकरणाची जबाबदारी स्वीकारली शुभम वॉटर पार्कने. नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते तथा प्रभाग क्रमांक दहाचे ज्येष्ठ नगरसेवक श्री शशिकांत जाधव यांच्या शुभम वॉटर पार्कने सातपूर कॉलनीतील श्रीराम चौकातील शिल्पाची सुशोभीकरणाची जबाबदारी स्वीकारली आहे. त्र्यंबक रस्त्यावरील श्रीराम चौकामध्ये वारकरी, शेतकरी आणि कामगार यांचे शिल्प आहे. या शिल्पाची सुशोभीकरणाची जबाबदारी नाशिक महापालिकेची होती. मात्र प्रभाग क्रमांक दहाचे माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव, श्री शंतनू शशिकांत जाधव, श्री शुभम शशिकांत जाधव यांच्या शुभम वॉटर पार्क या फर्मने ही सुशोभीकरणाची जबाबदारी स्वीकारली आहे. ही सुशोभीकरणाची जबाबदारी नाशिक महापालिकेच्या सर्व परवानग्या घेऊन त्यांनी स्वीकारली असल्याचे श्री शुभम जाधव यांनी सांगितले. या ठिकाणी झाडे लावण्यात आली आहे, शिल्पाची रंगरंगोटी करण्यात आली आहे. तसेच सर्कलवर शुभम वॉटर पार्कचा लोगो लावण्यात आला आहे. सातपूर कॉलनी, अशोकनगर परिसरातील अनेक नागरिक या रस्त्यावरून ये जा करतात. त्यामुळे येथील सर्कल आणि शिल्प हे सुशोभीकरण असावे असे श्री शशिकांत जाधव यांना वाटले होते. त्यानुसार त्यांनी नाशिक महापालिकेकडे पाठपुरावा करून या शिल्पाची सुशोभीकरणाची जबाबदारी स्वीकारली आहे. येत्या काही दिवसात हे शिल्प अतिशय सुंदर करणार असल्याचे श्री शशिकांत जाधव यांनी सांगितले.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.